याच्यावर माती काय टाकतो मित्रा? हा, माती काय टाकतो याच्यावर? मातीने ते फुगल ना काम. माती काय टाकतो तू? म्हणजे तुम्ही माती कशाला याच्यामध्ये हे टाका ना, मुरुम वगैरे टाका चांगला. का माती टाकायला सांगितली तुम्हाला ठेकेदारांनी?
नाही, असं साफ करायला लागलं थोडं.
अरे पण साफ करायचं तर हे उचलून तिकडे टाका ना माती, त्याच्यामध्ये कशाला टाकता? ते फुगल ना.
चालतं.
नाही, तुम्हाला काय वाटतं तसं करावं ले.
नाही नाही नाही.
पण ही माती आहे का नाही?
नाही, इकडे तर सर्व मोर
हा, जिथं मुरुम आहे तिथं मुरुम टाका, माती का टाकता ना? ही मातीच आहे ना भाऊ.
माती फुगलेली आहे.
ती फुगणार आता आहे बघा. बाबा इकडे या. माती टाकल्यावर काय होतं?
हे फुगलेल्या जाईन, दबलेल्या जाईन.
हम्म? फुगल आणि काय होईल तिकडं दबल.
हा.
तुमचं वय काय?
आहे 70-75.
75. शिक्षण किती झाले?
शिक्षण काहीच नाही.
काहीच नाही. मग आता अशिक्षित व्यक्ती आहे ते म्हणतात का माती टाकली होती फुगल आणि इकडे दबल, आणि हे असं चाललेलं आहे.
मुरुम द्या ना टाकून.
तेच सांगतो त्यांना, मुरुम टाका ना.
चुकून मुरुम भरलाय ना, त्या मुरुम द्या ना टाकून.
ठेकेदाराला काय घेणं देणं आहे ना, तो पैसेच कमावणार. माती टाका नाही तर मुरुम टाका. तुम्ही आता ही जी माती टाकली बाबा, ही माती फुगल्याच्या नंतर हे काम अजून हे होईल ना, डबल ते फुगल्यावर. ठीक आहे, एकतर चुकीची कामं केलेली आहेत, खालचं जे काय लेअर तो तो खाऊनच टाकलेला आहे म्हणा, पण त्याच्यात बी अशी माती कोंबायची. ठीक आहे, आता काय मलाच तक्रार अर्ज द्यायला लागेल पोलीस स्टेशनला या दोघांच्या विरोधात, ठेकेदार आणि जे इंजिनियर आहे ना हजारे उपअभियंता, अर्ज लिहितो आजी दादांना. इथे एवढा मुरुम पडलाय तो टाका ना, कुठं तुम्हाला घरून आणायचं आहे मुरुम, कुठून विकत? मित्रांनो, कशा पद्धतीची चुकीची कामं ह्या परिसरात होत असतात आणि काम कंप्लीट आहे. आता हे जवळपास एक 90 किंवा 80 मीटरचं काम यांनी केलेलं आहे, ते बी आता 2-4 दिवसापूर्वी केलेलं आहे. आम्हाला खरं तर ती कागदपत्र मिळवण्याचा वेळ केला, यांना कळून चुकलं होतं की ही कागदपत्र येतात, त्यांनी वेगाने हे केलं आहे, हे बांधून घेतलं आणि हे खरं तर ओलं आहे अजून देखील. आणि आता ते राहिलेलं काम वेगाने चालू करते की जेणेकरून कुणाला समजायलाच नको.
हे बघा, आता ते म्हणतात का पावसामुळे झालंय ना, ठीक आहे ना, मग पावसामुळे त्याच्यामध्ये माती गेली का मोरीमध्ये? म्हणजे कशी चुकीची कामं या ठिकाणी होत आहेत आणि हे अधिकारी कसे यांना पैसे कमवून देत आहेत स्वतःच्या पदाचा गैरवापर करून हजारेसारखी, हे दिसतंय. बघा, ही माती इकडं भरली आणि त्या हजारेचा वाढदिवस करायला ठेकेदार करतात त्यांचा वाढदिवस केक कापायला, ते बी फोटो बी टाकतो. म्हणजे तुमच्या लक्षात येईल का हे कसा कारभार आहे? 29 मार्चला काम पूर्ण झाले, मग हे इथं करतात काय? कालपासून मी त्या परदेशी जे आहेत इंजिनियर त्यांना फोन करतोय, ते फोन उचलत नाहीयेत, ते हजारे पण फोन उचलत नाहीयेत. आणि आता असं पाप लपवायचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. मी त्यांना म्हणतोय का खाली किती हे केलंय ते उकरून दाखवा. तो ठेकेदारला माहिती आहे ना खाली काहीच केलेलं नाहीये, राफ्ट केलेलंच नाही, तर तो काय करणार? तो परत म्हणणार का इंजिनियरला येऊ दे. इंजिनियर यांचे मटण खातात, चिकन खातात, यांच्या पार्ट्या तिकडे करतात, वाढदिवस एकत्र साजरा करतात. तो इंजिनियर काय करणार आहे? आणि आपण तिथं उकरलं तर परत म्हणणार का चांगल्या कामाचं यांनी वाटोळ केलं, यांनी हे केलं, नासधूस केली. कार्यकारी अभियंत्याच्या नावाने करणारे आज आणि मेन म्हणजे आपले पालकमंत्री जे आहेत अजितदादा, त्यांना याबाबत अर्ज करणार आहे. काय एवढं कसली गुरमी, एवढी कसली मगरुरी, एवढं कसलं पद्धत आहे, हे तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पहा. मगाशी तो ठेकेदार सांगत होता की हे सगळं पाण्याने वाहून आलेलं आहे. आता याचं एवढं सिमेंट उत चाललंय का पाण्याने वाहून जाईल, म्हणजे इकडं थर हे आलाय. आता याला PCC म्हणतात. हा 4 इंच जाडीचा नाहीच आहे आणि याची क्वालिटी देखील खूप भंगार आहे, दर्जाहीन कामं आहेत ही. हे बघा, इझिली निघतंय. म्हणजे हे काय वापरलंय? आणि ठेकेदार म्हणतो का मी ते राफ्ट केलेलं आहे. कुठे राफ्ट केलेलं आहे? बरं ठीक आहे, हे वगळून आलं असेल, हे बी वगळून आलं होतं का? हे पहा ना, इथं जे खालचे जे नॅचरल हे जे दगड आहेत ना, हे तिथंच दिसत आहेत. आणि ही लेवल बघा, म्हणजे किती खोटं बोलायचं, किती पचवायचा प्रयत्न करायचा, हे याच्यातून दिसून येतंय. आणि अशा पद्धतीची बोगस कामं सुरू आहेत. आणि आता त्यांना कळून चुकलेलं आहे का आपली चुकी कळलेली आहे, मग आता इथं वेगाने काम करायचा प्रयत्न सुरू झालेला आहे. आता ठेकेदाराचं म्हणणं आहे का मी 6 इंचाचं राफ्ट केलंय, एकतर हे PCCवरच ठेवलंय, अजून देखील PCCवरच आहे हे. हे बघा, आता हा जो राफ्ट आहे हा 6 इंचाचा आहे का हो? हे बघा, हा 6 इंचाचा आहे का? अशा पद्धतीचं फक्त PCC वर्कमध्येच फक्त हे सगळं हे गाडलेलं आहे. खाली 3 इंच केलेलं आहे, अजून 2 इंच PCC टाकतील, संपला विषय. हे बघा ना, आता हे जर वर केलं तर हे सगळं वर निघून येईल. यांची चोरी दाखवायची आहे ना, हे बघा. ही यांची क्वालिटी. हे 6 इंचाचं आहे का ओ हजारे साहेब? हे 6 इंचाचं आहे का? बघा ही सगळं हे दाखवतोय आपण. हे 6 इंचाचं आहे का वरचा थर? हा, हे 6 इंचाचं आहे का? अशा पद्धतीची बोगस कामं इकडं सुरू आहेत. याला वाली कोण आहे? यांना कोण विचारणारच नाही आहे, त्यामुळं चाललंय सगळं बोगस काम. 15% बिलोनी केलंय तो हेच करणार ना, दुसरं काय दिवा लावणार आहे? खाली उकर म्हणल्याच्या नंतर उकरत नाही, इंजिनियरला येऊ दे. अरे काय इंजिनियरला येऊ दे, तुझं काम चांगलं आहे तर तू उकरूनच दाखवलं असतं ना. हे काय टाकलंय? हा, कागद काय उडून आलंय का?
कागद उडून आलाय. वरतून वरतून पडलाय.
ताई तर उकरता येईल का हो? इथं जरा गज दाखव बरं, उकरा बरं, उकरा ना. PCC असेल ना ती, आपण बघू ना एक मिनिट. हे काय आहे?
PCC नाही.
इथं माती आहे ना, करा बरं.
नाही ते.
हं? काय आहे ते?
याचच आहे खाली, याचच आहे खाली.
मग हे 6 इंच आहे का हो ताई? 6 इंच म्हणजे एवढं पाहिजे ना? हे बघा, एवढं पाहिजे 6 इंच म्हणजे. हा आहे का हे सांगा ना.
त्याच्या खाली आहे जरा ते.
अहो अहो ताई, हे PCCच्या वर हे अजून 6 इंच वर पाहिजे. तर बघा आता हे 6 इंचाचं अंतर आहे. असं जर आपण केलं तर कशी बोगस कामं या ठिकाणी सुरू आहे हे दाखवण्याचा उद्देश आहे. JUNNAR TIMES, Surale Thakarwadi, Junnar.